दहावीला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने एका विद्यार्थीने आत्महत्या केल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. नांदेड शहरातील अंबानगरमध्ये ही घटना घडली. रोशनी पगारे हिला दहावीमध्ये त्र्याहत्तर टक्के गुण मिळाले, पण रोशनीला जास्त गुणाची अपेक्षा होती. अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने रोशनीने बुधवारी दुपारी घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. रोशनीला पंच्याऐंशी टक्के गुण अपेक्षित होते. कमी गुण मिळाल्याने ती तणावात होती. त्यातूनच तिने आत्महत्या केल्याची माहिती रोशनीच्या मामाने दिली. रोशनीच्या वडिलांचा मृत्यू झालाय. आईने आणि मामाने सहकार्य करत तिला शिकवले, पण तिने अशा प्रकारे आत्महत्या केल्याने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
आज अशी दुःखद घटना झाली की माझ्या भाचीला त्र्याहत्तर पॉईंट ऐंशी मार्क पडूनसुद्धा डिप्रेशनमध्ये होते. काल तिला येऊन भेटून सगळं तिचं अभिनंदन करून गेलो, तरी आज तिने आज तिने टोकाचे पाऊल उचलल्यामुळे तिने आज स्वतःला टक्केवारी तिने मला म्हणत होती, मामा मला ऐंशी किंवा पंच्याऐंशी टक्के पडतात आणि पडायलाच पाहिजे, अशी तिची जिद्द होती. पण तिला त्र्याहत्तर टक्के पडल्यामुळे तिने डिप्रेशनमध्ये होती. मी तिचं अभिनंदन केलं सगळ्या गोष्टी, बाई आता ही आपली पहिली स्टेप आहे, आपण बारावीला पुढे काय लागतं ते मी पुढे सगळं करतो. कारण तिला वडील नसल्यामुळे मी तिच्याकडे पूर्णपणे माझं सगळं पूर्ण लक्ष होतं. पण आज योगायोगा तिनं दुर्दैवानं आज अशी तिनं टोकाचं पाऊल उचललं की तिनं तिच्या आईचासुद्धा विचार केला नाही. ती लहान असताना तिचे वडील वारले होते. आई ही तिची रोज मजुरी करत होती, काही कमी जास्त पडत तर रो- तिचं म्हणजे खाली दोन किरायानं आपण तिला ते रमाई आवासचे घरकुल योजना घेऊन दिलेली होती आणि त्याच्यामध्ये तिने घरकुल बांधलं आणि त्या घरकुलामध्ये पुन्हा काही आईवडिलांना लावून आम्ही असं लावून तिला वरचा मजला बांधून दिला की बा खाली तिचं किरायामध्ये तिचं भागेल. आणि हे सगळं करत असताना छोटी एक पिठाची गिरणी टाकून दिली होती. तिचे मिस्टर या एकोणीसशे आठ दोन हजार अठरा साली एक्सपायर झाले होते कोरोनाच्या आधी. तेव्हापासून त्यांचं बारकाईनं लक्ष होतं. तिनं आम्ही लहानपणापासून त्या लहान मुलांना आम्ही खूप हाताच्या फोडासारखं जपलं. तिला आणखी कोणत्याच गोष्टीचं दुःख दिलं नव्हतं. पण असं का टोकाचं पाऊल उचललं हे आम्हाला तिनं काही कळू दिलं नाही.
जाऊ देऊ का? सर का पाय सांभाळा तुमचे.